सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या प्रोजेक्ट मधला इच अँड एव्हरी प्रत्येक प्लॉट हा फक्त मराठी माणसालाच विकायचा आहे कुठल्याही परप्रांतीयाला बाहेरच्या कुठल्याही माणसाला हा प्लॉट इथे घेता येणार नाही त्यामुळे स्ट्रिक्टली फक्त मराठी माणसालाच हा प्लॉट विकायचा आहे दुसरं महत्वाचं शहराला लागून असल्यामुळे इथला स्थानिक जो आहे नाही दापोली शहरातली असतील किंवा दापोली शहराच्या परिसरातले जे काय आपले एरियाज आहेत अगदी आंजरले म्हणा लाडगर म्हणा या परिसरातील जे स्थानिक आहेत त्यांना सर्वात पहिला प्रेफरन्स आपला राहणारे स्थानिक माणसाला त्यानंतर मी प्लॉट्स विकणार आहेत ते फक्त आणि फक्त मराठी माणसासाठीच आणि त्या आसपासचे जे स्थानिक लोक असतील त्यांना आमचं प्रथम प्राधान्य राहणार धन्यवाद मित्रांनो दापोली शहराच्या जवळ जर काय तुम्हाला एखादा इन्व्हेस्टमेंट करायची असेल एखादा प्लॉट घ्यायचा असेल व्यू बघताय का व्ह्यू चांगला आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शहराला लागून असलेला हा पाच एकरचा प्रोजेक्ट आहे वृंदावन भूमी नावाचा पासून एन ए प्लॉट केलेले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला मिळणारे रस्ता लाईट पाणी या सर्व सुविधा आहेत आणि अगदी बघा समोर तुम्हाला घर इस हद्द आहे नगरपालिकेची हा जो परिसर आहे हा नगरपालिकेमध्ये काही वर्षात येईलच तर इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट चांगले आहेत व्ह्यू चांगला आहे समोरच्या बाजूला बघताय ना आणि साईज जी प्लॉटची अगदी सर्वसामान्यांना घेता येईल मेन म्हणजे आता कसं आहे दापोली शहर इतकं वेगाने वाढते अनेक प्रोजेक्ट दापोली शहराच्या आसपास येत आहेत नगरपालिकेची हद्द वाढणार आहे भविष्यामध्ये त्यामुळे दापोली शहराला लागून जर का एखादी इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा तुम्हाला जर काही राहायचं असेल बऱ्याचशा लोकांचं स्वप्न असतं किंवा रिटायरमेंट लाईफ जे आहे ते कोकणात पण कोकणात पण एखादी प्रॉपर्टी विकत घेताना आपण सर्वात महत्वाचं काय बघतो की शहराच्या जवळ किती आहे फॅसिलिटी काय काय आहे शाळा कॉलेजेस हॉस्पिटल्स हे किती जवळ आहे तर हा जो प्रोजेक्ट आहे दापोली शहरामध्येच कोकंबा हे नावाचा परिसर आहे त्याच्यामध्ये हा पाच एकरचा वृंदावन भूमी नावाचा प्रोजेक्ट आहे दापोली एस टी स्टँड पासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती आणि व्ह्यू तिकीट साईट छोटी आहे रेड मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी देणार आहे म्हणजेच आमचे मित्र आहेत नंदिनी एंटरप्राइजेस त्यांची फर्म आहे तर त्यांना डायरेक्ट तुम्ही संपर्क करू शकता त्यांचा नंबर मी खाली दिलेला आहे मित्रांनो प्लॉट चांगले आहेत मेन म्हणजे फार्महाऊस जी कन्सेप्ट कोकणामध्ये लोकांची असते पण बऱ्याच वेळा काय होतं छोटे प्लॉट्स लवकर मिळत नाही इन्व्हेस्टमेंटसाठी पण साठी पण तिकीट साईज छोटी आहे हे आहे आणि मेन म्हणजे तुम्हाला ह्याच्यासाठी घर जर तुम्हाला बांधायचं असेल तर बँक लोन फॅसिलिटी देखील तुम्हाला मिळणार आहे इंटरनल सर्व रो, रोड रोड जे आहेत ते आपण डांबरी रोड करून देणार आहे दे तुम्हाला तुम्हाला दिसतात ना मार्किंगचे पोल चार मार्किंगचे लाईटचं कनेक्शन येईल पाण्याचं कनेक्शन येईल आणि मेन म्हणजे फ्लॉट साईजेस छोटी असल्यामुळे हा प्रोजेक्ट माझा वाटतं माझ्या मध्ये पटकन विकला जाण्यासारखा था आहे त्यामुळे ताबडतोब फोन करा कारण सगळ्या जमेच्या गोष्टी म्हणजे काय बघा एकटा इथंपर्यंत आपला प्रोजेक्ट आहे वरून हा चारी बाजूचा व्ह्यू मेन म्हणजे मार्केट फक्त पाचशे मीटर अंतरावरती मार्केट आहे तुम्हाला ज्या गरजेच्या गोष्टी लागतात ते जवळ कॉलेजेस आहेत हॉस्पिटल्स आहेत मार्ट आहे पेट्रोल पंप सीएनजी पंप सगळ्या जमेच्या गोष्टी आहेत वाट कसली बघायची मग अंडीनी एंटरप्राइजेस विनय शिंदव याला फोन करा तुमचा प्लॉट बुक करा किंमत सांगणारे फोन तर करा सगळं तुम्हाला माहिती होतं सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या प्रोजेक्टमधला इच अँड एव्हरी प्रत्येक प्लॉट हा फक्त मराठी माणसालाच विकायचा आहे कुठल्याही परप्रांतीयाला बाहेरच्या कुठल्याही माणसाला हा प्लॉट इथे घेता येणार नाही त्यामुळे स्ट्रिक्टली फक्त मराठी माणसालाच हा प्लॉट विकायचा आहे आता आपले विनय शिक्वण जे मित्र आहेत जे प्रोजेक्ट आपला मार्केटिंग करता करतात विकत आहेत किंवा डेव्हलप करतात हे इथलेच मूळ रहिवासी आहेत इथलेच दापोली शहरामध्ये आहेत दुसरं महत्वाचं शहराला लागून असल्यामुळे इथला स्थानिक जो आहे नाही दापोली शहरातली असतील किंवा दापोली शहराच्या परिसरातले जे काय आपले एरियाज आहेत अगदी आंजरले म्हणा लाडगर म्हणा या परिसरातील जे स्थानिक आहेत त्यांना सर्वात पहिला प्रेफरन्स आपला राहणारे स्थानिक माणसाला त्यानंतर मी प्लॉट्स विकणार आहेत हे फक्त आणि फक्त मराठी माणसासाठीच आणि त्या ता आसपासचे जे स्थानिक लोक असतील त्यांना आमचं प्रथम प्राधान्य राहणार धन्यवाद